आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. भीषण पाणी टंचाईला प्रदूषित पाण्याचं ग्रहण. अंगाची लाही लाही करणाऱ्या उन्हाने हैराण झालेल्या ग्रामस्थांना भीषण पाणी टंचाईला सामोरे जात असताना उपलब्ध होत असलेले पाणी प्रदूषित असल्याने ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त करीत आंदोलनाचा इशारा दिलाय. धुळे शहराजवळ असलेल्या मुंबई आग्रा या राष्ट्रीय महामार्गाजवळ असलेल्या दिवाणमळा जुन्नेर या ग्रामीण भागात पिण्याच्या पाण्याचं भीषण दुर्भिक्ष आहे. ही बाब लक्षात घेऊन गावचे सरपंच भूषण मराठे यांनी गावासाठी पाणी उपलब्ध होईल या हेतूने स्वखर्चातून विहीर खोदली, त्यातून पाण्याची सोय केली. या ठिकाणाहून टँकरद्वारे पाण्याची सोय केली खरी, मात्र ज्या ठिकाणी ही विहीर आहे त्या ठिकाणापासून जवळच केमिकल कंपन्या असल्याने या कंपन्यांच्या प्रदूषणामुळे विहिरीचे पाणी प्रदूषित होऊन ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. या संदर्भात संबंधित प्रदूषण करणाऱ्या कंपन्यांवर तात्काळ कारवाई करून ग्रामस्थांना स्वच्छ प्रदूषण मुक्त पाणी द्यावे अशी मागणी सरपंच, ग्रामस्थ तसेच पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी केली आहे. यावर प्रशासनाने तात्काळ उपाययोजना कार्यवाही न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
कंपनीच्या मागच्या साईडला तिथे आपल्या स्वतः मालकीची हक्काची जागेवर विहीर केलेली आहे. त्या विहिरीमध्ये या क केमिकलच्या कंपनीचं पूर्ण पाणी उतरलेलं आहे. ते पूर्ण पाणी नाहीसं झालेलं आहे. पिण्यायोग्य काही उपयुक्त पाणी नाही आहे. त्या पाण्याने म्हणजे त्या पाण्याने आमच्या गावाला और इतर इतर ठिकाणी पाणी ते पुरवलं जायचं, पण ते पाणी आता पिण्यायोग्य नाही आहे. तर पूर्ण केमिकल उतरल्यामुळे ते आता नाहीसं झालेलं आहे. तर आमची भरपाई देण्यात यावी, नाही तर आम्ही पुढे चालून इथे आंदोलन वगैरे करण्याचा प्रयत्न करू.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.